नमस्कार, उत्कृष्ट मेजवानीमध्ये मी Vinita तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण इथे पाहणार आहोत साधं सोपं वरण कसं बनवायचं. लहानसा कुकर घेतलेला आहे. यामध्ये एक वाटी turdal घालायची आहे. turdal ही दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर लहान साईजमध्ये कुकर उपलब्ध नसेल तर तुम्ही मोठ्या कुकरमध्ये सुद्धा डाळ शिजवू शकता. मोठ्या कुकरमध्ये डाळ शिजवताना ती डब्यात लावून सुद्धा तुम्ही शिजवून घेऊ शकता किंवा डायरेक्टही शिजवून घेऊ शकता. अशा पद्धतीने दोन ते तीन वेळा डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि हे उरलेले पाणी जे आहे ते तुम्ही झाडांच्या मुळाशी घालू शकता. असेच ओतून न देता, वाया जाऊ न देता हे उरलेले पाणी तुम्ही झाडांच्या मुळात देखील घालू शकता. डाळ इथे स्वच्छ धुवून झालेली आहे. पुन्हा पाणी घातल्यावरती डाळीतलं पाणी जे आहे ते स्वच्छ दिसतं आहे, पाहू शकता इथे. ज्या वाटीने turichidal मोजली होती त्याच वाटीने पाण्याचं प्रमाण मोजून घालायचं आहे. इथे मी दोन वाट्या पाणी घालत आहे. त्याचबरोबर यामध्ये तेल आणि हळदसुद्धा घालणार आहे. यामध्ये मला पाण्याचं प्रमाण थोडं कमी वाटतं आहे, त्यामुळे एक वाटी पाणी अजून वाढवणार आहे. झाकण बंद करून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच उघडायचा आहे. कुकर उघडल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही डाळ पूर्णपणे शिजलेली आहे. या डाळीमध्ये जे जास्तीचं पाणी आहे ते आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये डाळ तशीच ठेवायची आहे, पाणी फक्त काढून घ्यायचं आहे. डाळीतलं पाणी पूर्णपणे काढल्यानंतर डाळ ही अशीच कुकरमध्ये ठेवायची आहे आणि रवीने पूर्णपणे घोटून घ्यायची आहे. डाळ एकजीव झाली पाहिजे, सगळीकडून सारखी घोटली गेली पाहिजे. अशा पद्धतीने डाळ पूर्णपणे एकजीव करून घ्यायची आहे रवीने घोटून. यामध्ये आपण आता घालणार आहोत मीठ, हिंग आणि गूळ.
यानंतर मगाशी वाटीमध्ये जे आपण जास्तीचं पाणी काढून ठेवलेलं ते सुद्धा घालायचं आहे आणि कुकरचं भांडं पुन्हा गॅसवर किंवा इंडक्शनवर ठेवायचं आहे. छान अशी उकळी काढायची आहे वरणाला. दोन तीन उकळी काढल्यावर पुरे होते, खूप वेळ आपल्याला उकळत ठेवायचं नाही आहे. यानंतर तयार झालेलं वरण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. गरमागरम भात घ्यायचा आहे, त्यावर हे वरण घालायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, उत्कृष्ट मेजवानीला सबस्क्राईब करा. यावर तुपाची धार सोडायची आहे. यानंतर हा गरम गरम वरण भात खाऊन टाकायचा आहे. धन्यवाद.